नमस्कार मंडळी, आज गुरुवार वीस जून उजनी धरणाचे सकाळी सहा वाजेचे अपडेट आलेले आहेत. उजनीत दौंडमार्गे येणारी जी आवक होती ती घटली आहे. सध्या किती क्युसेकने आवक येत आहे तसेच उजनी धरणात किती पाणीसाठा झाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. उजनी धरणामध्ये मागील चौदा दिवसात सहा टी एम सीहून अधिक पाणी जमा झालं आहे, तर उजनी या काळात चौदा टक्क्यांनी वधारलं आहे. आज सकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये दोन हजार तीनशे सत्तावन्न क्युसेकने पाणी जमा होत आहे. काल सकाळच्या तुलनेत आज उजनी धरणाच्या आवकमध्ये घट झाली आहे. काल सकाळी तीन हजार एकशे पंच्याहत्तर क्युसेकने पाणी जमा होत होते. उजनी धरणात अडतीस पॉईंट पंच्याण्णव टी एम सी पाणीसाठा झाला आहे, तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा मायनस चोवीस पॉईंट एकाहत्तर टी एम सी इतका आहे. उजनी धरण मायनस सेहेचाळीस पॉईंट बारा टक्क्यावर आहे. उजनीत जून महिन्यात सहा टी एम सी पाणी जमा झाल्यानं उजनीवर अवलंबून असणाऱ्यांना काहीसा दिलासा मिळाला आहे. दुसरीकडे पावसानं उघड दिल्यानं शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे.